नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे चालू आहे 2025 मधील मंगळसूत्र महोत्सव. तर आजची डेट आहे 25/7/2025. तर आजचा गोल्डचा रेट आपण पाहू शकता. 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा आजचा हा गोल्डचा रेट आहे. तर येथे मंगळसूत्र महोत्सव चालू असल्यामुळे तुम्हाला येथे अँटिक, टेम्पल, फॅन्सी मंगळसूत्रांच्या असंख्य व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मी PNG jewellers Hadapsar branch मगरपट्टामधून बोलतेय, सरिता शहाणे. आपल्याकडे आजपासून मंगळसूत्र महोत्सव चालू होत आहे. श्रावण महिन्यात हा दरवर्षी असतो. आपल्याकडे महिनाभर आहे. त्याच्यामध्ये आता मंगळसूत्राच्या कमी वेटमध्ये डिझाईन भरपूर आलेल्या आहेत, त्याची तुम्हाला माहिती करून द्यायची आहे. याच्यामध्ये हे राजकोट मंगळसूत्र आहे. याला खाली फॅन्सी पेंडल येतं, अटॅच असतं हे. याचं वेट आहे 8 ग्रॅम मध्ये, 8 8.5 ग्रॅम मध्ये बसतं हे. त्याच्यामध्ये ब्लॅक बीट्स खूप कमी प्रमाणात आहे, मोजून 3 ते 4 मध्येच आहे.
हो.
आणि मध्ये असे फॅन्सी मणी लावलेले आहे. हे डेली वेअर साठी पण खूप छान आहे.
आणि ऑफिस वेअर महिलांसाठी पण एकदम छान आहे.
छान छान आहे.
ज्यांना की ब्लॅक बीट्स आवडत नाही तर त्यांच्यासाठी एकदम छान आहे.
आणि हे कसं चैन पॅटर्न म्हणून पण यूज केलं जातं.
आणि आताच्या मुलींना कसं वाट्या घालायला आवडत नाही तर त्यांच्यासाठी एकदम छान आहे.
मंगळसूत्र. याच्यामध्ये पण तुम्हाला अजून व्हरायटी.
आणि ह्याचं काय वेट आहे मॅम?
याचं वेट आहे 9 ग्रॅम मध्ये.
9 ग्रॅम मध्ये.
थोडस याच्यापेक्षा वेट हे जास्त आहे, पण डिझाईन सेम आहे.
हो. आणि खालचे फक्त ह्याला साखळे येतात आणि ह्याला मोती येतात.
हो.
एकदम छान असे.
आता हे पण आहे, हे पण छान आहे.
आणि ह्याचं काय वेट आहे मॅम?
याचं वेट आहे 8 ग्रॅम मध्ये.
8 ग्रॅम मध्ये.
हे पण फॅन्सी आहे.
हो. आणि तिन्हीचे पण पेंडेंट वेगळे येतात.
हे पण वेगवेगळे आहेत, त्यामुळे छान वाटतं.
हो.
याला ब्लॅक बीट्स छोटे छोटे साईज मध्ये आहे आणि मध्ये डिझाईन मध्ये मणी आहे.
हो. हो.
याचं पेंडल हे मण्यासोबत शूट करून असं अटॅच केलेलं आहे.
हो. आणि ह्याचं काय वेट आहे? नुसते?
हे 5 ग्रॅम मध्येच आहे, पण सुंदर डिझाईन आहे. आता नवीनच आली. पूर्ण चेन प्लेन आहे, फक्त खालच्या साईडने ब्लॅक बीट्स आहे आणि खाली पण डिझाईनच्या मणी लावल्यामुळे हे पण ड्रेसवर, जीन्सवर वगैरे वेस्टर्न ड्रेसवर छान वाटतंय.
हो. आणि हो. आणि वेअर केल्यानंतर तुम्ही मंगळसूत्र घातले असं हे पण नाहीये, एकदम छान असं वाटत.
छान वाटत.
छान आहे एकदम. मंगळसूत्र महोत्सव चालू आहे, त्याच्यामुळे छान छान व्हरायटी आले शॉप मध्ये.
हे पण एक आहे, हे 6 ग्राम मध्येच आहे. याला पण ब्लॅक बीट अजिबात नाही, म्हणजे आहे पण ते पण काही दिसून येत नाहीये. हे पण वेटच्या हिशोबाने छान आहे.
त्याचं काय वेट आहे?
हे 6 ग्राम मध्ये आहे.
6 ग्रॅम मध्ये. आणि तुम्ही ह्याला वाटी, छोट्या दोन वाट्या.
हा, वाट्या, पेंडेल, तुम्हाला त्याच्यावर स्टोनचे पेंडेल वगैरे अटॅच करून तुम्ही हे घेऊ शकता. म्हणजे पॅन्डेल वगैरे लावून 8 ग्राम पर्यंत जाईल तुम्हाला ते.
आणि ह्याचं काय वेट आहे मॅम?
याचं तर खूप छान वेट आहे. हे 3.5 ग्राम मध्येच आहे. कुणी लाईट वेट, हो, कुणी असं हेवी कोण घालत नसेल त्याला, त्याच्यासाठी तर खूपच छान आहे.
3.5.
कॉलेजच्या मुली वगैरे नाही का, लग्न झालेल्या मुली कॉलेजला जातात, त्यांच्यासाठी तर खूपच छान आहे 3 ग्राम ऑफिस वेअर वगैरे.
ऑफिस वेअर. आणि तुम्ही जर वेस्टर्न लुक हवा असेल तुम्हाला, जीन्स पॅन्ट.
त्याच्यावर पण होऊन जाईल.
छान आहे ते एकदम. आणि ह्याचं काय वेट आहे मॅम?
याचं 5.25 ग्राम मध्ये. हे पण छान आहे. हे पण पूर्ण प्लेन प्लेन चेन आहे, फक्त फ्रंटला बॅक बीट्स आहे आणि एक सिंगल वाटी अशी लावलेली आहे. ते पण एक सुंदर वाटतं.
एकदम युनिक मंगळसूत्र आले शॉप मध्ये. ह्याचं काय वेट आहे?
ते आपण फर्स्ट टाइम बघितलं ना, त्याच डिझाईन मध्ये हे. हे 6.5 ग्राम मध्ये, त्याचं वजन 9 ग्राम पर्यंत होतं. मग हे त्याच्यापेक्षा कमी वेट मध्ये आहे.
हो, ह्याच्यात पण चारच ब्लॅक.
याला पण ब्लॅक बीट चारच आहे. ह्या डिझाईन मध्ये तुम्हाला ब्लॅक बीट कमी प्रमाणातच बघायला मिळेल.
हो.
आता हे नवीन पॅटर्न आलेले आहेत. हे पूर्ण चेन आहे आणि खाली फक्त फ्रंटला ब्लॅक बीट्स आहे. याला तुम्ही स्टोनचे पेंडेल किंवा अशी अशी वाटी लावू शकता त्याला, त्यामुळे ते छान वाटतं. तुम्हाला जसं वाटते वाटी लावायची, वाटी लावू शकता. स्टोनचे पेंडेल तर स्टोनचे पेंडेल पण लावू शकता.
छान आहे ते.
हे पण आता खूप चालत आहे. मंगळसूत्र महोत्सवमध्ये आपल्याकडे ऑफर पण आहे मेकिंग मध्ये, जसे वेट वेट नुसार आहे.
हो का? मेकिंग
15%. हा, 5 ते 50 टक्क्यापर्यंत आहे, जशी डिझाईन त्याच्यानुसार.
हो ना, मेकिंग चार्जेस?
हो.
म्हणजे हेवी जर घेतला तुम्ही तर?
हेवी घेतलं तर जास्त ऑफर आहे, जर कमी वेट मध्ये घेतलं तर.
आणि डिझाईन नुसार पण असणार आहे.
डिझाईन नुसार पण आहे.
तुम्ही छान डिझाईन एकदम नाजूक रवाळ काम केलेलं घेतलं तर त्याला चार्जेस असणार आहे. ह्याचं काय भेटेल?
हे 12 ग्राम मध्ये, हे पण छान आहे. हे तीन पदरी चैन आहे आणि खाली पेंडल आहे. हे पण छान वाटतं. ड्रेसवर वगैरे सगळं जाऊ शकतं. हे कलर मध्ये आता नवीन आलं अँटिक मध्ये, हे पण छान वाटतं.
मल्टी कलर आहे.
मल्टी कलर आहे. तुम्ही कोणत्या पण साडीवर तुम्हाला हे मॅच होऊन जाईल. याचं पॅन्टन पण फॅन्सी आहे.
मल्टी कलर मध्ये. त्याचं काय वेट आहे?
याचं वेट आहे 8.5 ग्राम.
याचं मल्टी कलर?
मल्टी कलरचं हे एक तोळ्यामध्ये.
एक पॉईंट. आणि ह्याचं काय वेट आहे?
याचं वेट आहे 8.5 ग्राम. हे पण छान आहे, डबल लेअर मध्ये. याला पेंडेल वगैरे काय नाही. हे पण असं लेटेस्ट मध्येच आलंय. पहिले जान्हवी टाईप मंगळसूत्र झाले का, त्याच पॅटर्न मध्ये हे राऊंड.
हो.
हे आहे पेंडल मध्ये 2 तोळ्याचे, हेवी वेट आहे. त्याचं पेंडल फक्त राऊंड मध्ये चेन आहे, त्याच्यामध्ये एक पेंडल आहे.
हो, त्याचं काय वेट आहे? हेवी?
हे 2 तोळ्या, हो, हेवी 2 तोळ्यामध्ये. हे डेली वेअर साठी पण छान आहे. हे पण लाईट वेट मध्ये आपल्या शॉपमध्ये लाईट वेट पासून ते हेवी वेट पर्यंत आले. हे पण आहे 4 ग्रॅम ते 3.5 ग्रॅम पर्यंत डिझाईन आहे ते. हा, याच्यामध्ये हे जे आहे हे 4.25 ग्रॅमचं आहे. हे तर आहे 3 ग्रॅम मध्येच आहे.
आणि ह्याची चेन वेगळी आहे ना?
हा, ही प्रेस चेन आहे. हे टिकायला खूप कमी वेट मध्ये टिकायला छान असते ही चेन.
हो ना?
हो, प्रेस चेन आहे. याला प्रेस चेन हे आणि खाली पेंडल लावलेला आहे. तुम्हाला इथे खाली वाट्या पण लावू शकता तुम्ही.
हो.
हे राऊंड मध्ये हे खूप नाजूकच आहे, म्हणजे तीनच काय म्हणे फ्रंटला.
हो.
हे तीन म्हणजे चेन पण युज केल्यासारखं होतं आणि मंगळसूत्र पण.
त्याचं काय वेट आहे?
हे 3 ग्रॅम मध्येच आहे मॅम.
3 ग्रॅम.
हो, हे आहे 4 ग्रॅम मध्ये. हे पण सुंदर आहे. हे पण घातले, हे पण प्रेस चेन मध्येच आहे.
हो.
इथं खाली स्टोनच्या तीन रिंगा आहेत. हे पण डेली वेअर साठी खूप छान आहे. हे दोन हे सेमच आहे, फक्त वेट याचं थोडं याच्यापेक्षा हेवी आहे.
छान आहे एकदम.
आता हे आहे, याला लोलक आहेत खाली. हे पण आहे, हे पण 4 ग्रॅम मध्ये आहे. हे जे आहे ते 5 ग्रॅम मध्ये. याच्यामध्ये पण ब्लॅक बीट दोन दोनच आहे, चार आणि खाली लोलकला तीन ब्लॅक बीट.
त्याचं वेट काय आहे?
याचं पण वेट आहे 4 ग्रॅम मध्ये.
4 ग्रॅम. एकदम लाईट वेट मध्ये आहे कलेक्शन.
हे पण आहे, हे पण 5 ग्रॅम मध्ये. याला काहीच काळे मणी नाही, पूर्ण प्लेन चेन आहे. खाली पेंडल आहे ब्लॅक.
आणि त्याला पण चारच ब्लॅक.
चार पेन, ते पण खूप सुंदर वाटतं आहे. हे आता आपण मगाशी ते चैन बघितलं तशा टाईपच आहे. याला तुम्ही असं वाटी लावून हे पण वेअर करू शकता.
हो.
आता जे आहे हे स्टोन पेंडल आहे याच्यामध्ये. हे पण प्रेस चेन मध्येच आहे. याला खाली फॅन्सी स्टोनचे पेंडल लाव. कुणाला असं रेग्युलर आवडत नसेल तर स्टोनचे पेंडल पण लावू शकता.
हो, आणि डायमंड, ज्यांना डायमंड
ज्याला हो, त्यांच्यासाठी खूप छान आहे.
हो.
कोणा डायमंड कोणीही म्हणजे का डायमंड हे जातं, त्यापेक्षा मग हे अमेरिकन डायमंड मध्ये हे पण सुंदर वाटतं.
हो.
याच्यामध्ये हा पण एक नवीन पॅटर्न आहे.
त्याचं काय वेट आहे मॅम?
याचा वेट 6 ग्रॅम मध्येच आहे. 6 ग्रॅम मध्ये पेंडेल सोबत आहे.
हो.
हे पण बघा, 7 ग्रॅम मध्ये किती हेवी पेंडेल तर बघा किती हेवी येतं.
हो.
हे पण पूर्ण 7 ग्रॅम मध्ये, हे पण खूप सुंदर
आणि प्युअर डायमंड असल्यासारखा लुक.
लुक येतं त्याला. आणि डेली वेअरला बी काही प्रॉब्लेम नाही याला.
हो.
आता हे जे आहे हे आहे 4 ग्रॅम मध्ये. याला इथं मध्ये मध्ये ब्लॅक बीड्स आहे जास्त आणि हे आहे हार्ट शेपचं पेंडेल आहे, हार्ट शेपचा ग्रीन कलरचा स्टोन आहे.
हो.
हे पण तुम्ही एक इयरिंग वगैरे मॅचिंग असेल तर हे तुम्ही इयरिंग सोबत घालू शकता.
डबल हार्ट आहे. हो.
ही जे चैन आहे ही 6.5 ग्रॅम मध्ये, ही पण डेली वेअर साठी छान आहे. याला तुम्ही खाली वाट्या किंवा पेंडेल वगैरे लावू शकता.
हो, छान आहे एकदम.
हे पण एक सुंदर डिझाईन आहे. याला खाली स्टारचं पेंडेल आहे, मध्ये असे फक्त तीन चार चार ब्लॅक बीड्स आहे. हे पण 4.75 ग्रॅम मध्ये. ही पण चेन डेली साठी काय प्रॉब्लेम.
हो.
हे जे आहे 18 कॅरेट मध्ये आहे. 18 कॅरेट, हे रोज गोल्ड पॉलिश आहे याला.
रोज गोल्ड मध्ये.
हो, रोज गोल्ड मध्ये. हे पण म्हणजे डेली घालू शकत नाही तुम्ही, फॅन्सी म्हणजे पार्टी वेअर वगैरे हे छान पार्टी वेअर.
रोज गोल्ड म्हणजे सोन्याचंच असते ते फक्त.
सोन्यातच असतं, फक्त पॉलिश रोज गोल्ड.
हो. आणि आता फॅशन आहे रोज गोल्डची, सगळ्यांना आवडतं रोज गोल्ड यूज करायला. ह्याचं काय रेट आहे?
हे पण एक छान आहे, 6.25 ग्रॅम मध्ये. याच्या फक्त खालीच ब्लॅक बीड्स आहे आणि पेंडेलला चार ब्लॅक बीड्स, असे आठ ब्लॅक बीड्स आहे त्याला.
हो ना.
हे पण डेली वेअर साठी काय प्रॉब्लेम नाही.
हो.
ही डिझाईन तर आपण मगाशी बघितली होती, पण त्याचं वेट कमी होतं, याचं वेट आहे जास्त. हे पण 5.5 ग्रॅम मध्ये.
वेटनुसार. हो, तुम्हाला पाहिजे त्या वेट मध्ये त्या डिझाईन अवेलेबल आहे, तर कमी जास्त हेवी.
हे तर आता घ्या. हा, हे पण वेस्टर्न ड्रेसवर एकदम छान लुक देणार तुम्हाला.
हो.
याच्यामध्ये हे जे आहे हे हेवी मध्ये आहे, हे 1.5 तोळ्यामध्ये. हे पण डेली यूज साठी छान चैन आहे.
हो ना.
कोण आता वाट्या
आणि मोराची डिझाईन एकदम पेंडंट मोराचं एकदम छान दिसते.
कोण आता वाट्या कोण यूज करत नाही, त्याच्यामुळे पेंडल वगैरे मोराची डिझाईन मध्ये पेंडल, हे पण भरीव आहे.
हो.
हे पण डेली वेअर साठी छान आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये ही पण एक नवीन डिझाईन आली, ही 8.5 ग्राम मध्ये. इथं पूर्ण मध्येच ब्लॅक बीड्स आहे आणि खाली चैन लोलकला आठ ब्लॅक बीड्स आहे.
हो.
हे पण अँटिक मध्येच जाते डिझाईन, पण छान आहे.
आणि चेन पण एकदम टिकायला मजबूत आहे.
टिकायला डेली यूज हा फ्रेश आहे.
हो.
त्याच्यामध्ये हे 5 ग्रॅम मध्ये, हे पूर्ण राऊंड आहे आणि खाली बॉल आहे. हे पण आता नवीन आले, हे पण खूप सुंदर वाटतं वेअर केल्यावर.
हो. सगळ्या डिझाईन नवीन येतात, कारण आपल्याकडे मंगळसूत्र महोत्सव चालू आहे ना, तुम्ही नक्की शॉपला व्हिजिट करा.
हो, सगळ्या नवीन डिझाईन पण छान, त्याच्यामुळे शॉपला विजिट द्या.
तुम्हाला इथं एकापेक्षा एक असे सुंदर मंगळसूत्र पाहायला मिळणार आहे.
प्लस ऑफर पण मिळेल तुला मेकिंग चार्ज वर.
हो.
त्यामुळे लवकरात लवकर डिझाईन 15 दिवसात वगैरे नाही का, आता महिनाभर आहे ना, तर लवकरात लवकर, नाही तर डिझाईन भरपूर तुम्हाला बघायला मिळेल.
हो. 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 एवढ्या डिझाईन पाहायला मिळतील ना तुम्हाला. खूप सुंदर डिझाईन आले शॉपमध्ये. याचे काय वेट आहे मग?
याचं 7 ग्रॅम मध्ये, हे पण खूप छान वाटतं. याला काय पेंडेल वगैरे काय नाही, पूर्ण राऊंड मध्ये.
हो.
खाली इथं थोडे मिनारचे मणी आहे. हे पण एक सुंदर आहे. हे डेली वेअरला काही प्रॉब्लेम नाही.
हो.
तो अजून डिझाईन दाखव. हे बघा, हे पण सुंदर डिझाईन आहे. हे 5 ग्रॅम मध्ये आहे. हे जे पेंडल आहे ते आता लेटेस्ट आलंय, जाळी टाईप पेंडल आहे. याच्यामध्ये फक्त चार चार म्हणजे आठ ब्लॅक बीड्स आहेत. हे पण वेळेच्या हिशोबाने खूप छान नाजूक आहे, पण डेली ला काय प्रॉब्लेम नाही.
आणि चेन एकदम नाजूक आहे.
ही चेन जी आहे ना, ही टिकायला भक्कम असते.
हो ना.
हो, बॉक्स चेन ही.
हा.
याच्यामध्ये आहे हा आहे.
याचं वेट काय आहे मग?
हे 5 ग्रॅम मध्ये.
5 ग्रॅम. छान आहे.
हे जे आहे 4 ग्रॅम मध्ये. कुणाला विथ वाटी पाहिजे असेल तर ब्लॅक बीड्स पण पूर्ण आहे आणि मणी पण आहे गोल्डचे आणि खाली वाटी एकदम नाजूकशी वाटी आहे.
हो. आणि ब्लॅक बीड्स ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी.
साठी तर खूपच छान आहे.
हो.
ही चेन आहे 6 ग्रॅमची. याला पण तुम्ही पेंडेल नाही तर वाटी वगैरे लावू शकता. हे पण डेली वगैरे छान.
आणि पेंडंटच्या पण व्हरायटी एकदम छान आल्यात. तुम्हाला अमेरिकन डायमंड मध्ये हवं असेल तर ते पण भेटेल, वाटीमणी मध्ये भेटेल. एकदम छान असे पेंडंटच्या पण डिझाईन आल्यात शॉपमध्ये. मंगळसूत्र महोत्सव चालू आहे.
ही पण एक डिझाईन छान आहे 7 ग्रॅम मध्ये. याची वाटी पण छान आहे. हे ब्लॅक आणि गोल्डच्या मण्यांमध्ये आहे, पण याला कॅप सगळे गोल्डचे लावलेले आहे. त्यामुळे ही पण एक सुंदर डिझाईन वाटते. त्याच्यामध्ये हे पण आहेत, हे राऊंड मध्ये ब्लॅक बीडचे. हे पण घातल्यावर खूप सुंदर दिसतात.
हो.
हे पण 8 ग्रॅम मध्ये आहे. हे फ्रंटला तीन पदर आहे आणि बॅक साईडला एक Single chain, single black बीडची chain आहे.
Single chain. हो. त्याचं वेट काय?
हे 8 ग्रॅम मध्ये मॅम.
8 ग्रॅम.
याचे मणी पण असे नवीन डिझाईन मध्येच आहे.
हो, मशीन मध्ये येते.
मशीन हो. हे जे आहे 3.25 ग्रॅम मध्ये.
हो.
त्याच्यामध्ये फक्त पूर्ण चेन ब्लॅक ब्लॅक मध्येच आहे आणि खाली असं फॅन्सी मणी आहे त्याला.
एकदम छान छान व्हरायटी येतात. तुम्ही शॉपला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ह्याच्यापेक्षा छान छान व्हरायटी पाहायला मिळते. याचं काय भेटेल मग?
याचं वेट आहे 4 ग्रॅम.
4 ग्रॅम.
हे पण छान आहे 4 ग्रॅम मध्ये.
हो.
हे पण आहे, हे पण पूर्ण ब्लॅक, खाली गोल्डचे मणी आहे. हे पण 3 ग्रॅम मध्ये आहे.
हो.
हे सगळे सगळे जे आहे ते सगळ्या फॅन्सी डिझाईन आहे.
हो.
याच्यामध्ये अजून व्हरायटी तुम्ही शॉपला
आणि हे एक साईडनी ब्लॅक बीड्स आहेत आणि एक साईडनी चेन आहे.
चेन आहे. हे पण छान वाटतं, नवीनच आलं आता हे.
हो.
5 ग्रॅम मध्ये सुंदर डिझाईन आहे.
आणि त्याचं पेंडंट पण एकदम युनिक आहे.
युनिक आहे, असं अँटिक मध्ये जातं ते.
वेट काय आहे त्याचं?
5.5 ग्रॅम मध्ये.
5.5 ग्रॅम. याचं काय वेट आहे?
हे 4.5 ग्रॅम मध्ये.
4.5.
हा, हे पण प्रेस चेन आहे.
हो.
खाली रेड आणि ब्लॅक मणी आहे आणि खाली गोल असं नाजूकसं पेंडल आहे.
हो.
हे पण डेली वेअरला काही प्रॉब्लेम नाही. हे 3.5 ग्रॅम मध्येच आहे हे पण. इथं खाली फक्त ब्लॅक बीड्स आणि खाली लटकन आहे त्याला.
हो.
हे चैनच आहे नुसती. याला तुम्ही तुमच्या डिझाईन नुसार स्टोनचं पेंडेल, वाटी मणी काय लावायचं ते लावू शकता.
हो, एकदम छान व्हरायटी येतात.
याचं पण वेट 6-6.5 ग्राम मध्ये बसतंय.
हो ना.
जर तुम्ही पेंडेल वगैरे घेऊन एक तोळ्यामध्ये छान डिझाईन आहे.
हो, तुम्ही डे यूज करायला पण काही एकदम छान आहे. याचं काय वेट आहे मग?
हे 7.25 ग्रॅम मध्ये जे आपले क्रिस्टल मणी ना, त्या मण्यांमध्ये गाठलेले आहे.
हो.
आणि खाली आपले व्हर्टिकल मणी, छान वाटतं. हे पण लुक छान देतं.
हो, आणि हे सिंगल वाटी आहे त्याचं?
हा, हे सिंगल वाटे आहे 5 ग्रॅम मध्ये हे.
5 ग्रॅम.
हे पूर्ण ब्लॅक बीड्स मध्ये फक्त गोल्डची चैन आहे आणि खाली फक्त ब्लॅक.
आणि सिंगल वाटी आहे त्याला.
सिंगल वाटी आहे.
ते पण वाटी एकदम छान आहे.
हे पण छान आहे. हे मगाशी तुम्ही दोन तीन डिझाईन त्यामध्ये फक्त पेंडल चेंज आहे.
हो.
त्याच्यामध्ये.
तुम्हाला प्रत्येक मंगळसूत्राचं पेंडंट चेंज पाहायला मिळणार आहे, वेगळं एकदम छान असं.
ह्या पण अशा फॅन्सी डिझाईन आहे. हे पण मगाशी पाहिलं तर रोज गोल्ड मध्ये 18 कॅरेट मध्ये. त्यात पण हार्टचं पेंडल खूपच सुंदर आहे, खूप छान वाटतात ते. त्याच्यामध्ये हे गोल्ड मध्ये 22 कॅरेट मध्ये.
रोज गोल्डचं वेट काय आहे?
हे पण 4.5 ग्राम मध्ये.
4.5. एकदम छान छान मंगळसूत्र आले.
हे पण 4.5 ग्राम मध्ये सुंदर आहे. पेंडल बी स्टोनचा आहे याला.
हो.
हे पण खूप सुंदर वाटतं.
छान आहे ते. आणि ह्याचं वेट काय आहे?
हे पण आहे, मग आपण हे टाईप दोन बघितले होते रिंग मध्ये. हे पण 4 ग्राम मध्ये.
4 ग्रॅम मध्ये एकदम.
हे इन्फिनिटी मध्ये डिझाईन आहे. ही पण सुंदर आहे, आता नवीन आली. 4.5 ग्रॅमची आहे. तर मध्ये मध्ये ब्लॅक बीड्स आहे, खाली इन्फिनिटीचं पेंडल आहे.
हो, तुम्हाला पेंडंट पण एकदम छान छान पाहायला मिळते, एकदम लाईट वेट मध्ये. याचं काय वेट आहे?
याचं वेट 8 ग्राम मध्ये आहे.
8 ग्राम मध्ये.
याला खाली स्टोनचं पेंडल आहे आणि मध्ये मध्ये स्टोनचे पण आहे.
आणि अमेरिकन स्टोनचं पेंडंट आहे त्याला, एकदम छान असं.
ते खूप सुंदर.
आणि ह्याचं वेट काय आहे?
हे 8 ग्राम मध्ये.
8 ग्राम मध्ये. एकदम छान आहे. त्या मंगळसूत्र महोत्सव चालू आहे.
मंगळसूत्र महोत्सव चालू आहे आणि डिझाईन व्हरायटी भरपूर आल्या आहेत. तुम्ही एकदा शॉप मध्ये व्हिजिट द्या.
आणि ऑफर काय असणार आहे मॅम आपल्या व्ह्युअर्सला?
ऑफर वेट नुसार आहे. तुम्ही जसं वेट घेईल त्यानुसार 5% ते 50% पर्यंत ऑफर आहे.
हो ना? म्हणजे जसं तुमचं मंगळसूत्र असेल त्याची डिझाईन.
हा, त्या डिझाईन वेट नुसार पण आहे. जसं वेट घेईन त्या वेट नुसार डिझाईन आहे.
हो ना?
ऑफर खूप छान आहे आपल्याकडे. याच्यामध्ये हे अँटिक मधले पीस आहे सगळे. याच्यामध्ये तुम्ही राजवाडी पण म्हणू शकता याला, रजवाडी पॅटर्न मध्ये. हे पण कमी वेट मध्ये होत नाही अँटिकचे, पण हे आता महोत्सवसाठी कमी वेट मध्ये पण आले. याच्यामध्ये पण तुम्हाला ऑफर पण मिळून जातील. ह्या पण छान डिझाईन आहे. हे 9 ग्रॅम मध्ये खूप सुंदर डिझाईन आहे. त्याला खाली पिंक पिंक कलरचं लेबल आहे, पिंक कलरचे स्टोन आहेत आणि खाली पेंडेल आहे स्टोनचं. हे पण तुम्ही पार्टी वेअर साठी खूप छान डिझाईन आहे. आपल्या PNG ची खासियतच आहे, दरवर्षी महोत्सव लावतात आणि वेगवेगळ्या डिझाईन आपल्याकडे अवेलेबल करून देतात. हे आहे एक तोळ्यामध्ये आहे हे पूर्ण. एक तोळ्यामध्ये खूप सुंदर डिझाईन आहे, वाटत नाही एक तोळ्याचं. ग्रीन स्टोन आहे, वरती पिंक कलरचा स्टोन आहे, मध्ये पिंक कलरचे मणी आहे. हे पण एक
आणि हे तुमच्या कुठल्याही साडीवर यूज केलं जातं, कारण आपल्याकडे.
शक्यतो
वर्क वगैरे साडी असेल आणि तर त्याच्यावर खूपच छान दिसेल. हे पार्टी वेअर आहे, आपण रात्री पार्टीला वगैरे, बर्थडे पार्टीला वगैरे गेलं तर आपण खूप छान वाटतं. त्याच्यामध्ये हे पण एक सुंदर आहे. याच्यामध्ये बघा हत्तीचे डिझाईन आहे, मध्ये मध्ये लक्ष्मी आहे. हे 2.5 तोळ्यामध्ये आहे. हा पण अँटिक मध्ये एक छान डिझाईन आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला ऑफर मिळून जाते. तुम्ही जसं वेट, हेवी वेट घेऊन त्यानुसार आपल्याकडे ऑफर पण खूप छान आहे. PNG मध्ये ही दरवर्षी मंगळसूत्र महोत्सव हे महिनाभर असतं.
हो ना?
हो.
आता महिनाभर, अख्खा श्रावण महिना.
हो, श्रावण महिना पूर्ण आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही लवकरात लवकर आले तर तुम्हाला डिझाईन आणि व्हरायटी भरपूर बघायला मिळते. त्याच्यामुळे प्लीज नक्की शॉपला व्हिजिट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या. याच्यामध्ये हे 18 ग्रॅम मध्ये आहे. त्याला खाली ग्रीन स्टोन आहे. हे पण अँटिक पीस मध्ये छान आहे. त्याच्यामध्ये हा पण एक सुंदर डिझाईन आहे. हा 21 ग्रॅम मध्ये आहे. त्याला खाली व्हाईट मोती डिझाईन आहे. मध्ये stone, red stone, pink stone design केली आणि मध्ये असं कोरीव काम आहे लक्ष्मी. ते पण खूप सुंदर वाटतं. त्याला रजवाडी पॅटर्न आणि अँटिक मध्ये असे दोन्ही पण आपण म्हणू शकतो याला.
एकदम छान.
हा पण 22 ग्रॅम मध्ये आहे. हा पण एक अँटिक मध्ये, हा पण छान पीस आहे. याला पण खाली मोती आहे, मध्ये ग्रीन स्टोन आहे. हे पण मध्ये ब्लॅक बीडचे पाच सहा चेन आहे, त्यामुळे खूप छान वाटतो हा.
आणि अँटिक मध्ये पण तुम्हाला प्रत्येक मंगळसूत्रावर वेगवेगळे डिझाईन
डिझाईन पाहायला मिळणार आहे. अँटिक मध्ये तर सेम नाहीच आहे. आणि कमी वेट मध्ये पण आहे. अँटिक मध्ये सहसा कमी वेट मध्ये होत नाही, पण आता महोत्सवमुळे कमी वेट मध्ये पण अँटिकचे आलेला आहे. तर तुम्हाला कुणाला अँटिकची हौस असेल त्यांनी प्लीज शॉपला व्हिजिट द्या आणि अँटिक मधले कमी वेटचे डिझाईन बघून जा. हा पण आहे 9.5 ग्रॅम मध्ये. हा पण खूप सुंदर पीस आहे. हा तर खूपच छान आहे. हा तर 7.5 ग्रॅम मध्येच आहे. याला खाली हार्ट शेप मध्ये पेंडेल आहे, पूर्ण चेन प्लेन आहे आणि मध्ये अशी जाळीमध्ये मणी आहे. हा पण अँटिक मध्ये पण जातो आणि गोल्ड मध्ये पण जातो. याला पण डेलीला काय प्रॉब्लेम नाही यूज करायला. त्यामुळे हा पण पार्टीवेअर मध्ये खूप छान जातो. हा वाट्यांचा आहे. पुन्हा अँटिक मध्ये पेंडेल नको असेल तर हे वाट्यांमध्ये आहे. हा 23-24 ग्रॅम मध्ये जातो. 24 ग्रॅम मध्ये खूप हेवी आहे, म्हणजे असं हेवी हेवी दिसतो, 3 तोळ्यापर्यंत दिसतो. खूप छान डिझाईन आहे याची पण. हा पण एक सुंदर सिंगल वाटीमध्ये मध्ये स्टोन आहे, साईड साईडनी ब्लॅक बीड्स आणि छोट्या टिकल्या आहे. हा पण 6.5 ग्रॅम मध्ये खूप सुंदर डिझाईन आहे.
एकदम लाईट वेट.
लाईट वेट मध्ये आहे. हे पण 5.25 ग्रॅम मध्ये. हे पूर्ण ब्लॅक बीड्स आहे, खाली गोल्ड अँटिकचे मणी आहे. हा पण खूप सुंदर वाटतोय. त्याच्यामध्ये हा एक आता नवीन आलाय. हा 5 ग्रॅम मध्ये, याला खाली हार्टचे पेंडल आहे आणि चैन आहे.
त्याच्यावर एकदम रश.
काम केलेलं आहे.
आणि पेंडल बी असं जाळी टाईप काम केलेलं आहे. तर कुणाला चैनची हौस असते, चैन हार्ट पेंडल घालायची, तर मंगळसूत्र पण, मंगळसूत्रामध्ये पण आले हार्टचं पेंडल. असं चैन पण यूज म्हणून होऊन जातं आणि मंगळसूत्र पण म्हणून यूज केलं जातं याला. त्यामुळे हे पण खूप ड्रेसवर, जीन्सवर सगळ्यावर जातं हे. त्याच्यामध्ये हे 7.25 ग्रॅम मध्ये ही पण छान डिझाईन आहे. तर पूर्ण रस रस आहे, मणी हे व्हर्टिकल मणी आहे याला. मध्ये फक्त दोनच ब्लॅक बीड्स आहे, खाली पेंडल आहे, स्टोनचं पेंडल आहे.
त्याचं काय वेट आहे?
हे पण 7.25 ग्रॅम मध्ये छान डिझाईन आहे. त्याच्यामध्ये हे आहे, याला स्टारचं पेंडल आहे खाली, राऊंड पेंडल आहे, फुलाचं पेंडल आहे स्टोनचं आणि पूर्ण वरती प्लेन चेन आहे, मोजून चारच ब्लॅक. ही पण डिझाईन खूप छान आहे.
आणि त्याचं वेट काय आहे मॅम?
त्याचं वेट आहे 4.75 ग्राम मध्ये.
4.75 ग्रॅम. एकदम लाईट वेट आहे आणि पेंडंट एकदम छान आहे. जसं की डायमंडचं पेंडंट असल्यासारखं लुक आहे त्याला.
हे जानवी पॅटर्न मध्ये आहे, हे डबल लेअर मध्ये. हे पण खूप सुंदर वाटतं. हे पण याचं वेट वेट पण 6 ग्रॅम मध्येच आहे, पण बघा किती छान, याला डबल लेअर आहे, खाली दोन मणी आहे. हे पण डेली यूजला खूप छान आहे. हे आता कमी वेट मध्ये, मुहूर्तामुळे कमी वेट मध्ये छान डिझाईन आणलेले आहे. पण ज्यांना कोणी असं कमी वेट मध्ये ऑफर मध्ये पाहिजे असेल तर मंगळसूत्र महोत्सव मध्ये नक्की तुम्ही व्हिजिट द्या शॉपला.
आणि ह्याचं काय वेट आहे मॅम?
हे 5 ग्राम मध्ये.
5 ग्रॅम.
याला खाली हार्ट एक सिंगल स्टोन आहे आणि ब्लॅक मनी आणि पूर्ण चेन. हे पण खूप सुंदर वाटतं. आता तर आता ऑनलाईन मध्ये पण तुम्ही जे डिझाईन बघता त्याच डिझाईन आता शॉप मध्ये आलेलं आहे. तर प्लीज एकदा शॉप मध्ये व्हिजिट द्या आणि ऑफरचा लाभ घ्या.
हो, मंगळसूत्र महोत्सव श्रावण, अख्खा श्रावण असणार आहे, तर नक्की एकदा शॉपला विजिट करा.
हे रिअल डायमंड मध्ये आहे. हे रिअल रिअल डायमंड मध्ये पण तुम्हाला डिझाईन भरपूर पाहायला मिळतील. याच्यामध्ये पण ऑफर आता सध्या चालू आहे रिअल डायमंड वर. याच्यामध्ये पण हे प्रेस चेन मध्ये 18 कॅरेट मध्ये येत आहे. हे सगळे जे पेंडल आहे रिअल डायमंडचे आहे. याचं का वेटच्या हिशोबाने अमाऊंट होती 5, 5.25, 5.5 ग्रॅम मध्ये बसतात तुम्हाला. डायमंडची अमाऊंट वेगळी असते आणि जी चेन असते त्याची अमाऊंट, गोल्डची अमाऊंट वेगळी असते. त्याला 18 कॅरेटचा रेट लागतो. जे काही डायमंडचे हिशोब होईल त्यानुसार याचे.
आणि आपल्याकडे डायमंड मध्ये पण मंगळसूत्र महोत्सव
मोह चालू आहे, डायमंडचे मंगळसूत्र महोत्सव. त्याच्यामध्ये पण मजुरीवर 5 ते 25 पर मेकिंग वर ऑफर आहे.
हो. आणि ह्याच्यात डायमंड मध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळते.
डायमंड मध्ये पण भरपूर व्हरायटी. डायमंड सेक्शन वेगळा आहे, पण तरी तुम्हाला ते वरती पण डायमंड सेक्शन मध्ये पण भरपूर कमी वेट मध्ये डिझाईन बघायला मिळेल.
हो, आपल्याला हे थोडं दाखवले जातात. तुम्हाला जर पाहिजे असतील तर
शॉपला नक्की व्हरायटी आहे, शॉपला एकदा व्हिजिट देऊन जा. हे आता आहे, हे टेम्पल मधले आहेत.
रेट काय आहे मॅम ह्याचं?
हे 5-5.5 ग्रॅम मध्ये येतात. त्याचे ते स्टोनचे असतात ना, ते अमाऊंट वेगळी असते. हो, हे कॅरेट नुसार असतात. ते डायमंड सेक्शनला तुम्हाला त्याची माहिती चांगल्या प्रमाणात मिळून जाईल.
हे जे आहे हे टेम्पल मध्ये आहे. याचे हे विथ वाटी आहे टेम्पल मध्ये आणि हे विदाउट वाटी आहे. याला पण तुम्ही टेम्पलची वाटी वगैरे लावून वेअर करू शकता. हे पण आपण लॉंग मंगळसूत्र टेम्पल मध्ये घेतो त्या सेट नुसार. हे काय काय जण शॉर्ट मंगळसूत्र टेम्पलचे मागतात.
ज्यांना सेटची आवड आहे.
पार्टी पाहिजे. याचं वेट 8.5 ग्रॅम मध्ये, 11.5 ग्रॅम मध्ये आहे. हे 1.5 तोळ्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेट बसून जाईल. हा जो आहे हा 2 तोळ्यामध्ये बसून जाईल तुम्हाला. जे आहे 3 तोळ्यामध्ये, हे जे आहे 1.5 तोळ्यामध्ये आहे. हे पण डिझाईन छान आहे. टेम्पल मध्ये एकसारख्या डिझाईन येतात, फक्त जे मधले मधले बॅच आहे त्याच्यामध्ये वेगळे येतात. वाट्या तर तुम्हाला टेम्पल मध्ये अशाच घ्यावं लागणार आहे. त्यामुळे टेम्पलच्या व्हरायटी म्हणजे कमी आहेत पण चांगल्या आहेत, वेटच्या हिशोबाने छान आहे. पाहिजे असेल हे 2.5 तोळ्यामध्ये.
2.5 तोळ्यामध्ये छान आहे. थ्री लेअर मध्ये येतो.
आणि याच्या वाट्या बी वेगळ्या आहे, चौरस मध्ये आहे. हे पण छान वाटतं.
आणि प्रत्येक पीसच्या वाट्या वेगळ्या आहेत.
वेगळ्या वेगळ्या, प्रत्येकाच्या वाट्या एकसारख्या नाही, प्रत्येकाच्या वाट्या वेगवेगळ्या. हे चैन पण आहे, याच्या पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाट्याला लावू शकता. त्यामुळे प्लीज एकदा, ऑफर आता सध्या चालू आहे, तर एकदा प्लीज PNG ज्वेलर्सला हडपसर ब्रांच मध्ये व्हिजिट करा.
छान छान व्हरायटी एकदम. नक्की शॉपला
एकदा व्हिजिट करा. Thank you.